शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी कृष्णदेव जाधव आपल्या बागायतदार चॅनेलमध्ये आपलं स्वागत करतो. तर आज आम्ही राणंद तालुका माण जिल्हा सातारा या गावी श्रीमंत शिंदे यांच्या डाळिंब बागेमध्ये आलेलो आहोत. तर सदर ही त्यांची बाग जी आहे ही दोन वर्षाची बाग आहे आणि यांनी पहिला बहर हा धरलेला आहे. तर तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी यांनी बागेला इथरेल घेतलेला आहे. परंतु ह्यांची समस्या अशी होती की एक वेळ इथरेल घेऊन बागेला चौकी निघाली नाही, तर त्यांनी पुन्हा अकरा मे दोन हजार पंचवीसला त्यांनी पुन्हा इथरेल घेतलं, तरीही म्हणावी तशी झाडाला चौकी अवस्था प्राप्त झाली नाही. तर ह्या त्यांच्या समस्येमुळे आम्ही त्यांच्या बागेमध्ये आलो आहे. तर सदर त्यांची बाग आणि बागेची एक माहिती घेतली असता, एक पाठीमागचा बॅकग्राऊंड ऐकला असता असं लक्षात आलं की शिंदेसाहेबांनी ह्या बागेमध्ये ह्या दोन ओळीच्या बेडमध्ये कांदा केला होता आणि कांदा केलेला असताना मधल्या बेडला पाट पाण्याने भिजवत होते, त्यामुळे ह्या झाडांची जी मुळं आहेत ती ह्या बेडच्या मध्ये ह्या ठिकाणी आली होती. आता सध्या बाग ही फनपाळी रोटर वगैरे करून बहर धरलेला आहे आणि सिंगल लॅटरल आहे बागेला. आणि त्यामुळे एक थोडक्यामध्ये झालं काय की बागेचा बहर धरला, पहिलं पाणी वगैरे दिलं, त्यामुळे ही जी बागेची ह्या ठिकाणी लॅटरल आहे ह्या ठिकाणी जी मुळांची संख्या जी आहे झाडांच्या, ही संख्या आणि ग्रोथ होण्यासाठी थोडासा वेळ लागला आणि त्यामुळे जास्त प्रमाणात मुळे ॲक्टिवेट न झाल्यामुळे या बागेला चौकी अवस्था चांगल्या प्रकारे जशी चांगल्या प्रकारे प्राप्त झालेली नाही आहे. म्हणून आम्ही एक सुरुवातीचा जो आपला जी प्रॅक्टिस आहे की सर्वात प्रथम आपण कोणतीही कोणताही त्रास झाडाला होत असला, कोणती समस्या असल्यास जशी आपण सुरुवातीला सर्वात पहिल्यांदा जे आपण मुळ्या चेक करतो ते आम्ही सध्या आता पाहतो या ठिकाणी की मुळांची काय अवस्था आहे, पांढऱ्या मुळ्या वगैरे दिसत आहेत का. तर मित्रांनो पहा, आता आम्ही एक जे थोडंसं क्रूज दिसणारं जे झाड आहे, थोडं रोगट झाड आहे, या झाडाला आम्ही दोन्ही साईडनी उकरून पहिलं बघितलं, परंतु आपला जो ॲक्च्युली आपली जी शंका होती ती ह्या ठिकाणी आपल्याला दिसलेली आहे. झाडांच्या जी पांढऱ्या मुळ्या ज्या आहेत त्या बिलकुलसुद्धा ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह नाही आहेत आणि पांढऱ्या मुळ्या जे आपले अन्नद्रव्य शोषण वगैरे जे करतात त्या मुळ्या सर्वात महत्त्वाच्या झाडांना आवश्यक असतात.
तर मित्रांनो पहा, आम्ही आता दुसरं झाड ह्या बागेमधलं थोडीशी मुळ्या चेक करण्यासाठी उकरलं आहे. झाडांना सूत्रकृमीचा सुद्धा प्रादुर्भाव आहे निमॅटोडचा. आणि ह्या झाडाला बघा थोडीफार पांढरी मुळी चालते, परंतु जी लहान झाडं आहेत त्या झाडांना बिलकुलसुद्धा पांढऱ्या मुळ्या चालत नाही. तर ॲक्च्युली हाच बघा हा जो मेन दोष आहे बागेमध्ये की चौकी अवस्थेमध्ये न येण्यासाठी. तर आपण सुद्धा सज्ञान म्हणजे अभ्यासू वर्ग आहात, तर आपलाही काही ज्या काही ह्याबद्दल काय पर्याय असतील किंवा काय उपाय करावेत ह्या बागेला, हे कृपया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि असेच माहितीदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.